आता तो इंग्रजीत पोहोचवायचा का हिंदीत पोहोचवायचा का मराठीत पोहोचवायचा हे महत्वाचं नाही, पण किती तळमळीने आपला आवाज तिथं जातो हे जास्त महत्वाचं आहे. आणि सर्वसामान्य माणसाची तळमळ समजणारा आपला उमेदवार त्या ठिकाणी आहे. शेवटी सर्वसामान्य गेल्यानंतरच काय प्रश्न कळतात, सर्वसामान्यांच्या भावना काय आहेत, सर्वसामान्यांचे सुखदुःख काय आहेत, हे माणसा माणसामध्ये गेल्यानंतर, गावागावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कळतं. जर नुसतंच आपण एसी ऑफिसमध्ये बसून गावातले प्रश्न काय आहेत हे कळत नाही. आणि सर्वसामान्यांमध्ये जाणारा, सर्वसामान्यांमध्ये रमणारा, सर्वसामान्यांचे दुःख हे आपले दुःख आहे ते समजून काम करणारा उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि मला खात्री आहे की आपले प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्याची भूमिका निलेश लंके साहेब पुढच्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे करतील. आणि हे आता दुधाचे काय, काल तर मला एकाने बिल दाखवलं, 22 रुपयापर्यंत जाईल बहुतेक. म्हणजे अक्षरशः महाविकास आघाडीचं सरकार आपलं असताना 38-40 पर्यंत दुधाचे भाव गेले होते. त्याही वेळेस नेते आपलं सरकार असताना देखील एकदा असेच भाव.